नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलोय आणि तो म्हणजे असा की जेवढी परिस्थिती बिकट तेवढे मराठे तिकट. हो, हे वाक्य मी आवर्जून वापरतोय कारण आज मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये आंदोलन करतायत आणि कोट्यवधी मराठा बांधव हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. परंतु गेल्या 3 दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे. 27, 28 आणि 29 या 3 दिवसामध्ये मराठा समाजाच्या आंदोलकांचे अत्यंत बेहाल या ठिकाणी राज्य सरकारच्या धोरणामुळे आणि महानगरपालिकेच्या धोरणामुळे झालेले आहेत. मराठा आंदोलकांना अनेक नियम आणि अटी घालून जरांगे पाटलांना आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे. इतक्या अटी आणि नियम लावून दिलेले आहेत की 5000च आंदोलक फक्त या आझाद मैदानावर येतील, सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच आंदोलन करतील. आंदोलनाला परवानगी एका दिवसाची असेल, इथं तुम्हाला अन्न शिजवता येणार नाही, इतर आंदोलकांना तुम्हाला त्रास देता येणार नाही वगैरे वगैरे जेवढे काही नियम अटी आहेत ज्या न्यायालयीन प्रक्रियेमधून बाहेर आले आणि राज्य सरकारनेही त्यावर अंमलबजावणी सुरू केली. परंतु नवीन कायद्याचा या आंदोलनकर्त्यांना त्रास झालाच. याही त्रासाला न जुमानता मराठा आंदोलक लाखोच्या संख्येनं मुंबईमध्ये घुसलेले आहेत. प्रत्येक गल्लीत, प्रत्येक रस्त्यानं, प्रत्येक ठिकाणावर मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं गर्दी करून त्या ठिकाणी आहेत. मात्र एकोप्याने आहेत, शांत आहेत, संयमानं आहेत आणि मुंबई पहिल्यांदा पाहणारे अनेक आंदोलन याच्यामध्ये आहेत. या मराठा आंदोलकांमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन जरांगे पाटलांच्या सोबत आंदोलन करावं या भूमिकेतनं गेलेले अनेक आंदोलक आहेत. परंतु यामध्ये कित्येक असे आहेत की त्यांनी मुंबई शहरच पहिल्यांदा पाहिलंय. मुंबईमधल्या मोठमोठ्या इमारती ते पहिल्यांदा पाहतायत, गेटवे ऑफ इंडिया पहिल्यांदा पाहतायत, समुद्र किनारा आणि समुद्रामध्ये अनुभव हा ते पहिल्यांदाच घेतायत. याही पुढे जाऊन विधानसभा कशी आहे, आमदार निवास कसे आहेत वगैरे वगैरे ज्या काही इमारती त्यांना पुस्तकांमधून पाहायला मिळाल्या, वर्तमानपत्रातून पाहायला मिळाल्या, वेगवेगळ्या चित्रपटांमधून पाहायला मिळाल्या, ती सगळी स्थळं मुंबईमध्ये आहेत. चित्रपटसृष्टी कुठे आहे, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या आंदोलनकर्त्यांसमोर एक आश्चर्यकारक आहेत. त्यामुळे जे पहिल्यांदा आणि नव्यानं मुंबईमध्ये आलेले आहेत ते मात्र ह्या सगळे ठिकाणं बघण्यासाठी मुंबई शहरभर फिरतायत. त्याचं कारण आहे, आझाद मैदानावरती यांना बसू दिलेलं नाहीये आणि 5000पेक्षा लाखोच्या संख्येने हे आंदोलक आहेत. यांनी आझाद मैदानावर जर बसायचं नसेल तर जायचं कुठं? तर मग जिथं ठिकाण मिळेल, जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी बसा आणि त्याच ठिकाणी आंदोलन सुरू करा असं मनोज जरांगे पाटलांनी आवाहन केलेलं आहे. आणि त्यामुळे हे आंदोलन करत असताना पुन्हा गाड्यांची जी काही वाहतूक आहे तिची कोंडी मोठ्या प्रमाणावर व्हायला लागलेली आहे. त्यानंतर रस्त्यावर जर उभं राहिले तर रस्ता रोको त्या ठिकाणी होतोय, कारण संख्या जेवढी मोठ्या संख्येनं आहे. रेल्वे स्टेशनवरती गेलो तर त्या ठिकाणी लाखो मराठा बांधव त्या ठिकाणी बसलेले आहेत. म्हणजे कुठेही जरी गेले तर हजारो आणि लाखोच्या संख्येनं हा मराठा जनसमुदाय मुंबई शहरामध्ये ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. परिस्थिती अशी झाली आहे की सरकारनं नियम अटी तर लावल्याच, परंतु याही पुढे जाऊन या आझाद मैदानाच्या परिसरामध्ये जवळपास 2 ते 3 किलोमीटरच्या आसपास जेवढी खाऊ गल्ली आहेत, आता खाऊ गल्ली हा महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी एक वेगळा विषय आहे, परंतु मेगा सिटीमध्ये खाऊ गल्ली कशाला म्हणायचं, तर ज्या मोठ्या रस्त्याला जिथं मोठं मैदान असेल, जागा असेल, त्या ठिकाणी वेगवेगळे खाण्याचे पदार्थ विकणाऱ्या स्टॉलची संख्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर असते. म्हणजे नाश्ता त्या ठिकाणी मिळेल, आईस्क्रीम मिळेल, पाणी मिळेल, याही पुढे जाऊन तुम्हाला जेवण त्या ठिकाणी मिळू शकतं. अशा पद्धतीने वेगवेगळे पदार्थ त्या गल्लीमध्ये तुम्हाला खायला मिळू शकतात आणि दररोजच्या दररोज या गल्ल्यांमध्ये ते खायला मिळतं, म्हणून या गल्लीला खाऊ गल्ली असं म्हटलं जातं. आझाद मैदानाच्या परिसरामध्ये मोठ्या संख्येनं रहदारी असते, वर्दळ असते, कारण त्याच भागामध्ये मंत्रालय आहे, त्याच भागामध्ये विधानसभा आहे आणि याच भागामध्ये अनेक मंत्र्यांचे कार्यालय आहेत आणि जो काही नोकर वर्ग आहे तोही याच भागातून जातो आणि अनेक आंदोलन सुद्धा आझाद मैदानावरतीच असतात. त्यामुळे या परिसरामध्ये अनेक खाऊ गल्ल्या आहेत, परंतु या खाऊ गल्ल्यांना महापालिकेनं त्या ठिकाणी बंद ठेवण्याचे आदेश दिल्याची चर्चा आहे आणि त्या पद्धतीनं जवळपास खाऊ गल्ल्या बंद झालेल्या आहेत. म्हणजे परिसरामध्ये कुठेही प्यायला पाणी, जी बिस्लरी वॉटर आपण म्हणतो, बॉटल म्हणतो, ती कुठेही मिळत नाहीये. त्यानंतर नाश्त्याला काही मिळत नाही, चहाचे स्टॉल्स त्या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळं हे जे मराठा आंदोलक आहेत यांचे आतोनात हाल होत आहेत. वास्तविक पाहता यांनी आपापल्या गाड्यांमध्ये 15 दिवस पुरेल एवढं अन्नधान्य सोबत आणलेले, ते स्वयंपाक करून त्या ठिकाणी खाऊ शकतात, त्यासाठी शेगडी, गॅस सिलेंडर वगैरे वगैरे सगळं काही त्यांनी आणलेले आहे. परंतु पोलिसांनी त्यांच्या गाड्या या आझाद मैदानापासून कित्येक किलोमीटर लांब असलेल्या वाहन स्थळावरती त्या ठिकाणी त्या लावण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिले. म्हणजेच गाडी पार्किंग ही आंदोलन स्थळापासून कित्येक किलोमीटर दूर आहे आणि त्यामुळे त्या गाड्या त्या ठिकाणी उभा करण्यात आल्या आहेत आणि मराठा आंदोलक हे आझाद मैदानावर पोहोचले. आता स्वयंपाक करायला जायचं कसं, तिथं खायचं कधी, बनवायचं कधी, हाही प्रश्न त्यांच्या समोरचा आहे. त्यामुळे त्यांना तो त्रास होतोय. परंतु मला आपल्याला आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे. जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की माझ्यासोबत मुंबईला आंदोलनाला जे येतील ते 15 ते 20 दिवसाची तयारी करून चला, परंतु ज्यांना तिथं थांबता येणार नाही त्यांनी किमान आम्हाला मुंबईमध्ये सोडा आणि तुम्ही तुमचं परत या, एवढं आवाहन केल्यानंतर राज्यभरातून लाखो मराठा बांधव ज्यांना दैनंदिन कामं आहेत, नोकरी आहे, उद्योगधंदे आहेत, शेतीची कामं आहेत, परंतु ते सुद्धा जरांगे पाटलांना सोडण्यासाठी मुंबईमध्ये आले. परंतु मुंबईमधलं वातावरण पाहिल्यानंतर, जरांगे पाटलांचं आंदोलन पाहिल्यानंतर, ते आमरण उपोषणाला बसल्यानंतर त्यांची परिस्थिती पाहिल्यानंतर आणि राज्य सरकार आणि महानगरपालिकेनं मराठा आंदोलकांची केलेली अडवणूक पाहिल्यानंतर हे आंदोलक यांचा पाय आपापल्या गावाकडं, आपल्या घराकडे जाताना ओढत नाहीये. ते जरांगे पाटलांसाठी त्याच ठिकाणी थांबलेले. वास्तविक पाहता हे सोडण्यासाठी आलेली जी मंडळी आहे यांच्यासोबत अन्नधान्य आणि खाण्याचे कुठलेही पदार्थ नाहीयेत, कारण यांना मुक्काम करायचा नव्हता, यांना जरांगे पाटलांना सोडायचं होतं आणि दिवस दोन दिवसानं परत निघायचं होतं, परंतु आता त्यांना परत जायचं नाहीये, कारण या आंदोलनाच्या लढ्याचा त्यांना भाग व्हायचंय. भले जीव गेला तरी बेहतर, पण आता जरांगे पाटलांना सोडायचं नाही आणि मुंबई सोडून मागण्या मान्य होईपर्यंत मुंबई सोडून जायचं नाही यावरती ठाम झाले आणि त्यामुळे त्यांचे पण हाल या ठिकाणी होत आहेत. दुसरा भाग असा आहे की पिण्यास पाणी जे काही महानगरपालिकेने द्यायला पाहिजे होतं ते टँकर त्या ठिकाणी पुरवण्यात आले नाही. एवढ्या मोठ्या लाखोच्या संख्येनं जनसमुदाय मुंबईमध्ये येतोय, त्यांची शौचालयाची व्यवस्था सुद्धा करणं महापालिकेचं काम होतं, परंतु तेही त्या ठिकाणी झालं नाही. अनेक स्वच्छतागृहांना त्या ठिकाणी कुलूप ठोकण्यात आलं होतं आणि त्यामुळे तेही परेशानी या आंदोलनकर्त्यांची झालेली आहे. एवढ्या यातना, अन्न मिळत नाही, पाणी मिळत नाही, शौचालयाला लॉक लावलेले आहे, वरून धोधो पाऊस पडतोय, खाली पाणी साचल्यानं चिखल झालाय, तरीही आपल्या भूमिकेवर जरांगे पाटील ठाम आहेत, तसेच मराठा आंदोलक सुद्धा मुंबईमध्ये ठाम आहेत. ही परिस्थिती झाल्यानंतर उपाशी मरू नये यासाठी सोशल मीडियावरती अनेक मराठा आंदोलकांनी आपली मागणी केली आणि जरांगे पाटलांनी एकच आवाहन केलं राज्यातल्या मराठा बांधवांना की आपले मराठा आंदोलक मुंबईमध्ये आलेले, त्यांचे जेवणाची आणि पिण्याच्या पाण्याची सोय या ठिकाणी होत नाही, त्यांची जाणीवपूर्वक सत्ताधारी अडवणूक करतायत, तात्काळ त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था करा. जरांगे पाटलांचा आदेश प्रत्येक मराठा बांधवांसाठी हा शेवटचा आदेश आहे, अंतिम आदेश आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ही परिस्थिती सोशल मीडियावर आपण DS न्यूजच्या माध्यमातून सुद्धा मुंबईमधल्या आंदोलनकर्त्यांचे किती हाल होत आहेत हेही आपण या ठिकाणी सांगितलं होतं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून राज्यभरातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही माहिती पोहोचली आणि राज्यात एकच संतापाची लाट राज्य सरकारच्या विरोधात उभा राहिलेली आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या विरोधात संतापाची लाट मराठा आंदोलक आणि त्यांच्या कुटुंबामध्ये पाहायला मिळते, ऐकायला मिळते. जर राज्याचा मुख्यमंत्री Devendra Fadanvis आहेत आणि एवढे संख्येनं जर मराठा बांधव तिथं येत असतील तर त्यासाठी अधिकची स्टॉल लावण्याची परवानगी देणं गरजेचं होतं. महापालिकेवर प्रशासक आहे, म्हणजेच राज्य सरकारचा त्यांच्यावरती कंट्रोल आहे. अशा परिस्थितीमध्ये पाण्याची आणि जेवणाची व्यवस्था आणि स्वच्छतागृहांची व्यवस्था करणं हे अत्यंत गरजेचं होतं, कारण अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. इथं अन्न आणि पाणी बंद करण्यात आलेले आहे, निवाऱ्याची व्यवस्था ठिकठिकाणी नाहीये. जिथं उपलब्ध होईल त्या ठिकाणी मराठा समाज बांधव त्या ठिकाणी राहतायत, झोपतायत, ओले कपडे आहेत, ओले अंथरुण पांघरुण झाले आहेत. तशाही परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांच्या सोबत शेवटपर्यंत राहायचं याच उद्देशानं ते ओल्या कपड्यामध्ये ओल्या ठिकाणी बसून आहेत. मित्रांनो, ही घटना आणि ही माहिती ज्यावेळेस राज्यभर पोहोचली त्यावेळेस राज्यातल्या कानाकोपऱ्यातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून, ग्रामीण भागातून, वाडी वस्ती तांड्याहून सुद्धा ट्रकाचे ट्रका भरून भाकरी असतील, भाजी असेल, लोणचं असेल, ठेचा असेल, हे ट्रक भरून मुंबईकडे रवाना झालेले आहेत. अनेक ट्रक मुंबईमध्ये पोहोचले सुद्धा आहेत आणि काही ट्रक हे येत्या एका दिवसामध्ये हे रात्रीपर्यंत किंवा सकाळपर्यंत मुंबई शहरामध्ये पोहोचणार आहेत. राज्यभरात नाशिकमधून सगळ्यात अगोदर भाकरींचा ट्रक, भाजी आणि ठेच्याची भाकरीचा ट्रक हा मुंबईमध्ये आलेला आहे. त्यासोबत बीड जिल्ह्यातनं सुद्धा अनेक ट्रक हे मुंबईकडे रवाना झालेले आहेत. धाराशिवमधून झाले, सांगलीमधून झालेले आहेत, नांदेडकडून त्या भागातले जे काही मराठा समाज बांधव आहेत त्यांनी सुद्धा व्यवस्था अन्न जेवणाची व्यवस्था ही मुंबईकडे करण्यासाठी रवाना केलेला आहे. दुसरा भाग असा आहे, मुंबई शहरातले सुद्धा मराठा समाज बांधव असतील किंवा इतर समाज बांधव असतील यांनी सुद्धा या आंदोलकांची जी परिस्थिती आहे ती पाहून त्यांची सुद्धा मन हेलावली आहे. एवढ्या लाखोच्या कोट्यवधीच्या संख्येने हे आंदोलक आले, पण अत्यंत संयमानं आहे, अत्यंत शांततेने आहे, कुठेही त्यांच्या भावनांचा उद्रेक नाही. ते नाचत असतील, ते घोषणा देत असतील, परंतु त्रास कुणाला देत नाही हे मुंबईकरांना जाणलं. परंतु यांच्या पोटात अन्नाचा कण नाही, प्यायला पाणी मिळत नाही, यांना आंघोळ सुद्धा नाही. ही परिस्थिती पाहिल्यानंतर मुंबईकर सुद्धा आंदोलनकर्त्यांच्या मदतीला धावलेत. प्रत्येकानं आपल्या आपल्या वार्डमध्ये, आपल्या आपल्या गल्लीमध्ये जेवढे आंदोलक त्या ठिकाणी त्यांना जेव घालता येतील त्यांची जेवणाची व्यवस्था ते करतायत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतायत आणि विशेषतः त्यांच्या मुक्कामाची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी करतायत. मित्रांनो, ग्रामीण भागातला हा शेतकरी आणि शेतकऱ्यांचे पुत्र आहेत. शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, त्या शेतकऱ्याला बळीराजा म्हटलं जातं. आज तेच बळीराजा मुंबईमध्ये उपाशी मरतोय. याच बळीराजाचा आणि जगाला पोसणाऱ्या पोशिंद्याचा मुलगा शेतकरी पुत्र हा मुंबईमध्ये उपाशी राहतोय, तहानलेला राहतोय, त्याचे हाल होत आहेत. आपल्याला माहिती की आंदोलनामध्ये दोघांचे जीव गेले, एकाला हार्ट अटॅक आलाय, दुसरा नुकताच जरांगे पाटलांचा आंदोलनाच्या स्थळी त्यांनी स्वतःचा प्राणत्याग त्या ठिकाणी केलेला आहे. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, एवढे हाल जर ह्या मराठा आंदोलकांचे होत असतील जे राज्यामध्ये कोट्यावधीच्या संख्येनं आहेत आणि राज्य सरकार, मुख्यमंत्री Devendra Fadanvis हे जर यांच्याकडे अशा पद्धतीनं दुर्लक्ष करत असतील तर छोटे छोटे समाज घटक आहेत, त्यांनी जर उद्या आंदोलन केली आणि अशाच पद्धतीनं दुर्लक्ष झालं तर त्यांच्यासाठी न्याय कोणी मागायचा, आवाज कोणी उचलायचा, हा प्रश्न आहे. आणि ज्या मतदारांवर, ज्या नागरिकांच्या मतावर हे सरकार सत्तेमध्ये आलं, ज्यांनी मुंबईमध्ये राज्य कारभार त्या ठिकाणी पाहिला, आज त्याच मतदारांना, त्याच नागरिकांना, त्याच जनतेला असं वाऱ्यावर सोडणं हे सत्ताधाऱ्यांना शोभत नाही, महापालिकेलाही शोभत नाही. आणि अशा पद्धतीनं मुंबई ही राज्याची राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे, पण त्याही पुढे जाऊन राज्यातल्या प्रत्येकाला ती माझी मुंबई वाटते. माझी मुंबई कशी आहे यासाठी त्यांनी चित्रपटातली गाणे गायले.
मुंबई मुंबई आमची मुंबई असं म्हणणारे हे मराठा आंदोलक आमची मुंबई म्हणून महाराष्ट्रात आले, परंतु याच मुंबईमध्ये अशा पद्धतीचे त्यांचे हाल होत असतील, अशा पद्धतीनं त्यांचे छळ केला जात असेल आणि त्यांच्या आंदोलनाकडं इतकं दुर्लक्षित केलं जात असेल तर या आलेल्या लाखो नव्हे हजारो महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना ही मुंबई आपली कशी वाटेल हा प्रश्न निर्माण होतोय. मग कदाचित भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातून मुंबई तोडायची आहे आणि गुजरातला जोडायची आहे हा जो काही विरोधक आरोप करतायत याच्यामध्ये तथ्य आहे का? कारण महाराष्ट्रातून आलेल्या या लोकांना अशा पद्धतीनं मुंबईमध्ये जर यातना होत असतील तर त्यांना ही मुंबई आपली कशी वाटेल? आणि जर त्यांना ही मुंबई आपली वाटलीच नाही तर मग ही मुंबई महाराष्ट्रातून बाहेर गेली तरी त्यांना दुःख कशाचं होईल हा प्रश्न या ठिकाणी गांभीर्यानं विचार करण्यासारखा आहे. आणि म्हणून आमची मुंबई ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटली पाहिजे. मुंबईकरांना तेवढंच प्रेम आपल्या मुंबईमध्ये आलेल्या प्रत्येकाला दिलं पाहिजे, तरच ही मुंबई प्रत्येकाला आपली वाटेल. आज हे आंदोलन आज होईल, उद्या होईल, कदाचित 2 दिवसानं राज्य सरकारला निर्णय घ्यावाच लागेल, कारण जरांगे पाटलांना आश्वासन दिलेले, लेखीही दिलेले आणि त्यांच्या मागण्या मान्य करण्याच्या संदर्भात राज्य सरकार सुद्धा हालचाली करत आहे. पण हे सगळं ज्यावेळेस होईल त्यावेळेस याच राज्यकर्त्यांना पुन्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाव पातळीवरती पोहोचायचंय, जायचंय. त्यावेळेस तुम्ही यांचं पाणी तोडलंय, तुम्ही यांचं अन्न तोडलंय, तुम्ही यांना पावसामध्ये चिखलामध्ये बसवलंय, यांना सहारा आणि आसरा सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी दिला गेला नाही. ही चीड, ही भावना जर घेऊन एक कार्यकर्ते आपल्या भागात गेले तर राज्यकर्त्यांनो तुम्हाला सुद्धा ग्रामीण भागात जाताना या सगळ्या अडचणीला सामोरं जावं लागू शकतं. कारण जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलंय, जशास तसं उत्तर तुम्हाला दिलं जाईल. तुम्ही जसं या ठिकाणी आम्हाला वागणूक द्याल त्याची परतफेड आमच्या भागात तुम्ही आल्यानंतर आम्ही करू, कारण तितका खुनसी स्वभाव माझा पण आहे, हे जरांगे पाटलांनी ठणकावून सांगितलंय. मित्रांनो, आज महाराष्ट्रातून भाकरी असतील, भाजी असेल, ठेसा असेल, लोणचं असेल, अनेक जणांनी फरसांचे अनेक पुडे टनानं कुंटलानं या ठिकाणी धान्य, अन्नपदार्थ हे मुंबईकडे पाठवलेत. हजारो नव्हे तर लाखो पाण्याच्या बॉटल्स या मुंबईकडे रवाना केलेल्या आहेत. हे जे काही मदत करते आहेत यांनी कुठेही स्वतःचं नाव सांगितले नाही. समाजातल्या प्रत्येक घरातून एक एक दोन दोन दहा दहा भाकरी हे समाज बांधव एकत्र करतायत, गोळा करतायत आणि गावातून गाडी भरून ती मुंबईकडे रवाना करतायत. हे चित्र ज्यावेळेस उभ्या महाराष्ट्राचं पाहतो त्यावेळेस आजही महाराष्ट्र एक संघ आहे. या महाराष्ट्रामध्ये आजही प्रेमानं वागणारे आणि एकमेकाच्या सुखदुःखामध्ये धावून येणारे लोक आहेत, हे चित्र स्पष्टपणे दिसतंय. याच पद्धतीनं आपल्या घासातून एक घास भुकेलेला देणं, आपल्या पाण्यातून दुसऱ्याला एक घोट पाणी पिण्यासाठी देणं, ही भूमिका महाराष्ट्रातल्या या ग्रामीण भागातल्या लोकांना मनामध्ये ठेवली, ती बाळगली आणि त्या पद्धतीची त्यांनी मदत केली. हे पाहून मन खरोखर भरून येत आहे. कारण आज जर तुम्ही मदत केली नसती तर या आंदोलकांचे हाल हे कशा पद्धतीनं झाले असते हे न सांगण्याच्या पलीकडचं आहे. आज पाऊस पडताना वारा सुटलेला आहे, थंडी सुटलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये भिजलेले आंदोलक थंडीनं काकडले होते, पावसातही भिजत होते. अशा वेळी नाव न सांगता एका व्यक्तीनं असेल किंवा संस्थेनं असेल हजारो रेनकोट हे या आंदोलनकर्त्यांना रातोरात त्या ठिकाणी पोहोच केले आणि हेच रेनकोट घालून मराठा आंदोलक पावसात रात्रभर त्याच ठिकाणी बसून होते. अशा पद्धतीची मदत जे जे कोणी महाराष्ट्रातून करत असेल, खरोखर तुम्हाला माणूस धर्म समजला आणि माणूस धर्म काय असतो तो तुम्ही या ठिकाणी पाळला. तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. तुमच्याही अडचणीच्या काळात कोणी ना कोणी यापेक्षाही अधिक मदत करायला तुम्हाला पुढे येईल हे मात्र नक्की. आणि म्हणून मी पहिल्यांदाच सांगितलं होतं, परिस्थिती जेवढी बिकट मराठा तेवढा तिखट असं जे म्हटलं जातं ते याच कारणामुळे म्हटलं जातं. मित्रांनो, मला जी माहिती देणं योग्य वाटलं मी तुमच्यापर्यंत दिली आहे. माझंही मत मी व्यक्त केलंय. तुम्हाला काय वाटतंय या माहितीबद्दल तुमचं मत या कमेंट्स बॉक्समध्ये तात्काळ द्या, तुमच्या प्रतिक्रिया द्या, कारण तुमच्या प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असतात, त्या अत्यंत अभ्यासपूर्ण असतात म्हणून आमच्यासाठी महत्त्वाच्या असतात. मित्रांनो, समाज प्रबोधनाच्यासाठी DS news सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. ही व्हिडिओ, ही माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि जनजागृतीसाठी DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.